आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
राष्ट्रीय मानवाधिकार संघटन नवी दिल्लीचे राष्ट्रीय प्रवक्ते ज्ञानेंद्रजी विश्वास यांना ग्लोबल अचिव्हर्स काउन्सिल इंडिया यांच्या वतीने साऊथ वेस्टर्न युनिव्हर्सिटी अमेरिका येथील भारताच्या वतीने स्थायी सदस्यत्वाचा सन्मान प्रदान करण्यात आला आहे. या गौरवप्राप्ती निमित्ताने राष्ट्रीय मानवाधिकार संघटन नवी दिल्लीचे राष्ट्रीय अध्यक्ष पटेलजी, राष्ट्रीय महिला संघटन अध्यक्ष पौर्णिमा विश्वास, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्रणयजी खुने, प्रदेश उपाध्यक्ष राहुल भाऊ झोडे, डॉक्टर भरतजी खटे, विदर्भ अध्यक्ष जावेद सय्यद, विदर्भ कार्यकारी अध्यक्ष नेताजी सौंदरकर, महिला संघटन जिल्हाध्यक्ष मनीषा मडावी, जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी, जिल्हा उपाध्यक्ष मुन्ना डहारे, कृष्णा वाघाडे, नानू उपाध्ये, गोंदिया जिल्हाध्यक्ष गुड्डू खने, मानवाधिकार संघटन नेते देवानंदजी खुने आणि सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी नरेंद्रजी विश्वास यांच्या उपस्थितीत ज्ञानेंद्रजी विश्वास यांना हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन दिले. ही सन्माननीय उपलब्धी महाराष्ट्र प्रदेश संघटन आणि जिल्हा संघटनाच्या वतीने अभिमानाची बाब म्हणून साजरी करण्यात आली.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.